आपल्या घराच्या सभोवताली असणाऱ्या जागेमध्ये विविध प्रकारची झाडं लावायला सर्वांनाच आवडतं. प्रत्येक मनुष्याने आपल्या आयुष्यात आपल्या आवडीनिवडी, कला, छंद जरूर जोपासावे, जेणेकरून माणूस त्यामध्ये रमतो आणि दुःख, ताणतणाव याचा त्याला विसर पडतो. पण दररोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला सर्वच आवडीनिवडी जपता येत नाही, तरीही किमान वृक्षारोपणाची ही आवड प्रत्येकाने जरूर जोपासावी, कारण झाडं आहेत तर आपण आहोत. आणि संत तुकोबाराय सुद्धा असं म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर हे काही चुकीचं नाही. मोकळी सुटसुटीत जागा असेल तर ग्रामीण भाग असो किंवा शहरी, आपल्या आवडीच्या फळाफुलांची, औषधी वनस्पतींची किंवा काही भाजीपाल्यांची लागवडसुद्धा आपण त्या मोकळ्या जागेत करू शकतो. कमी जागा असेल तर कुंड्यांचा वापर करून आपण झाडं लावली तरीही घराची शोभा नक्की वाढू शकते. आज आपण सर्व गुणसंपन्न अशा पारिजातकाच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. पारिजातक नक्की कुठे लावावं, वास्तुशास्त्रानुसार त्याची योग्य दिशा कोणती, या झाडाचा उपयोग काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारिजातकाच्या झाडाशी संबंधित ज्या काही पुराणकथा आहेत त्याही आपण ऐकू, जेणेकरून धार्मिक माहितीची सुद्धा सर्वांना लाभ घेता येईल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. तर नमस्कार मंडळी, मी सोज्वल आणि तुम्ही पाहताय स्वामी भक्ती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, समुद्रमंथनाबद्दल तुम्ही सर्वांनी नक्कीच ऐकलेलं असेल. तर हे समुद्रमंथन जेव्हा झालं होतं तेव्हा त्यातून 14 प्रकारची विविध रत्न बाहेर आली होती आणि त्या प्रत्येक रत्नाचं स्वतःचं असं एक महत्त्व आहे. पारिजातकसुद्धा या 14 रत्नांपैकीच एक आहे. त्यामुळे या झाडाला दैवी महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सुरुवातीला आपण या झाडाची वास्तुशास्त्रानुसार माहिती घेऊया आणि त्यानंतर पुरातन कथा ऐकूया. वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर आपल्या घराशी संबंधित असणाऱ्या धार्मिक गोष्टी किंवा नियम. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात येतात. त्यातले काही उपाय तर अतिशय साधे सोपे सुद्धा असतात, फक्त आपण ते योग्य पद्धतीने करणे सुद्धा तेवढेच आवश्यक आहे, जेणेकरून त्याचे जे काही लाभ असतात, परिणाम असतात ते सुद्धा आपल्याकडे योग्य पद्धतीने घडून येतात. कोणत्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल ते घडवून आणू शकतात असं म्हटलं जातं. जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये सर्व काही ठेवलं तर घरामध्ये सुखसमृद्धी ही निश्चितच येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्यामुळे जीवनामध्ये अडचणी येत नाही. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये काही झाडं अतिशय शुभ मानली गेलेली आहेत. असं म्हटलं जातं, काही झाडं अशी आहेत जी शास्त्रामध्ये दिलेल्या नियमानुसार लावली तर देवी लक्ष्मी घरामध्ये वास करते. तर असंच एक झाड आहे आपलं पारिजातकाचं झाड. देवी लक्ष्मीचं सर्वात प्रिय फूल म्हणजे पारिजातकाचं फूल. देवी लक्ष्मीला ते खूप प्रिय आहे आणि त्याहून जास्त प्रिय आहे ते श्रीकृष्ण किंवा विष्णूंना. त्यामुळे आपण हे झाड आपल्या तुळशीजवळ देखील लावू शकतो, जेणेकरून तुळशीच्या कुंडीमध्ये आपोआपच त्या प्राजक्ताची फुलं पडतील आणि तुळशी मातेवर पारिजातकाचा वर्षाव होईल. तर सर्वात जे प्रिय फूल आहे ते कृष्णांना किंवा विष्णूंना, आणि तुळससुद्धा विष्णूंना किती प्रिय आहे हे तुम्ही सर्वजण जाणताच. आणि तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण असतील, भगवान विष्णू असतील, राम असतील, त्याचबरोबर विठोबा माऊली असतील किंवा माता लक्ष्मी असेल, दुर्गा देवी असेल, या सर्वांनाच पारिजातकाची फुलं विशेष प्रिय आहेत. पारिजातक वनस्पतीची फुलं खूप सुवासिक असतात आणि ती स्वतःच खाली पडतात. म्हणजे ही फुलं आपण तोडलीच पाहिजे असं काही नाही, ती स्वतःच खाली पडतात. आणि इतर झाडांची फुलं जेव्हा अशी खाली गळून पडतात तेव्हा शक्यतो आपण ती देवपूजेमध्ये घेत नाही. पण पारिजातकाची फुलं जरी खाली पडलेली असतील तरी आपण ती देवपूजेसाठी वापरू शकतो. फक्त ती चेंदामेंदा झालेली फुलं असतात तर ती आपल्याला देवपूजेमध्ये वापरता येणार नाही. ही फुलं रात्रीच उमलतात आणि त्याचं रोप घरामध्ये लावल्यामुळे सुख शांती राहते असं म्हटलं जातं. तणाव दूर करणं असेल, पारिजातकाच्या फुलांचा सुगंध इतका चांगला असतो की त्यामुळे तणाव, निद्रानाश यासारख्या गोष्टी दूर होतात. बऱ्याच महिला ज्या काही औषधी वनस्पती असतात तर त्यांचा उपयोग विविध प्रकारे करताना दिसून येतात. जसं की गोकर्णाचं झाड आपल्या दारासमोर असेल किंवा आपण जिथे कुठे ते लावलेलं असेल, पण गोकर्णाची फुलं महिला पाण्यामध्ये उकळवतात आणि त्याचा चहा पितात. मग ती फुलं निळ्या रंगाची असली किंवा पांढऱ्या रंगाची असली तरी त्याच पद्धतीने पारिजातकाची फुलंसुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ती पाण्यामध्ये चांगली उकळवली तर त्याचा जो काही चहा तयार होतो, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले, साखर, चहा पावडर आपल्याला टाकण्याची गरज नाही. पण तो चहा जर आपण पिलो तर मग तणाव असेल किंवा आपल्याला व्यवस्थितपणे झोप येत नसेल, मासिक पाळीशी संबंधित काही समस्या असतील तर त्यावर सुद्धा आपल्याला निश्चितच आराम मिळू शकतो. थोडक्यात काय, पारिजातकाचं झाड आपल्यासाठी आरोग्यवर्धक सुद्धा आहे. यामुळे आपल्या घरातील सदस्यांना चांगलं आरोग्य लाभतं आणि दीर्घायुष्याचे वरदान सुद्धा मिळतं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये त्याचबरोबर वास्तुशास्त्र शास्त्रामध्ये काही वृक्षांची पूजा करणं सुद्धा विशेष शुभदायी मानलं जातं. तर आपल्या दारामध्ये आपल्याला पारिजातकाचे झाड लावायचं असेल तर तुळशीसमोर आपण ते लावू शकतो की तुळशीची फुलं तिथं पडतील. बाकी आपल्या अंगणात अगदी आपल्या दारासमोरच तुळस नसेल, कारण बऱ्याच जणांचं काय होतं, दरवाजा उघडला की लगेच तुळशीचं वृंदावन दिसतं. तर अशा पद्धतीने आपली तुळस असेल तर मग आपण तिथे पारिजातकाचं झाड लावू शकतो. बाकी आपली तुळस एका साईडला कुठेतरी लावलेली असेल आपण, तर मग पारिजातकाचं झाड तुम्ही तिथे लावा. नुसतं तुम्हाला पारिजातकाचं झाड दारासमोर लावायचं असेल, तिथे तुळस वगैरे काही नसेल तर मग असं करणं खूप चुकीचं आहे. कारण कोणतंही झाड नुसतं दारासमोर लावणं म्हणजे आपल्या घराला द्वारदोष लागतो असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण एक तुळशीचा अपवाद सोडला तर मग तिथे आपण लावू शकतो. अगदी दारात लावलं तरी चालतं. तर बघा, आयुर्वेदामध्ये धार्मिक महत्त्वाबरोबरच पारिजातकाची वनस्पती आणि फुलेसुद्धा वापरली जातात. आयुर्वेदामध्ये पारिजातकाच्या फुलांपासून अनेक प्रकारच्या रोगांपासून बचाव करणारी औषधं देखील बनवली जातात. बघा, वास्तुशास्त्रामध्ये पारिजातकाचे झाड लावण्याची योग्य दिशासुद्धा सांगितलेली आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता आणण्याची ऊर्जाचा प्रवाह वाढवण्यासाठी पारिजातक वनस्पती आपण आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावू शकतो किंवा मग वायव्य पश्चिम या दिशेला आपण हे झाड लावलं तरीही चालतं. फक्त नैऋत्येला किंवा दक्षिण दिशेला हे झाड आपण लावू नये. आता मी तुम्हाला पारिजातकाशी संबंधित असणाऱ्या पुराण कथा सांगते. त्यामध्ये बऱ्याचशा कथा आहेत, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कथा सांगते, जेणेकरून तुम्हाला पारिजातकाचं जे काही महत्त्व आहे किंवा पारिजातकाची जी काही फुलं आहेत ती रात्रीच का उमलतात याबद्दल सविस्तरपणे समजेल. तर पहिली कथा आहे सूर्यदंत कथा. रात्रीच पारिजातक का फुलते बहरते, त्यामागे एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. ही कथा अशी आहे की जी सर्व काळातील सर्वोत्कृष्ट प्रेमकथांना सुद्धा लाजवेल. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याच्या तर हो आपल्या सूर्य भगवानांच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती, तरीही एका अटीवर तिच्याशी त्याने लग्न करण्याचे वचन दिले. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्याच्याकडे कधीच पाहायचं नाही. अट जरा विचित्रच होती, पण प्रेमामुळे रममाण झालेल्या पारिजातकाने याचा कधीही विचार केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकन निघून गेला आहे त्याचं त्यांना सुद्धा कळलं नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवांची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली, इतकी की पारिजातक त्याच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारामध्ये खाली उतरला आणि पारिजात भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचनभंगामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजूनच तापला. या सगळ्यांमध्ये झालं काय की पारिजातक राख होऊन स्वतःच्याच राखेमध्ये बुडून गेली. तथापि जेव्हा सूर्यदेवाचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाचा जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडू नये यासाठी रात्रीच सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीमध्ये पारिजातकाची फुलं रात्रीच्या वेळी बहरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने त्याचं चुंबन घेतलेलं असेल आणि प्रेमामध्ये ती दोघं स्वतःला विसरून जात असतील.
पहाट होताच देव आपल्या कामावर नेहमीप्रमाणे रुजू होतात, सर्वांनाच दिसतात आणि त्याचं पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. फुले खाली गळून पडतात. याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये असं सांगितलेलं आहे की सूर्यदेवांनी पारिजातकाचं प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचे प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठीच तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेली फुलं तिचे अश्रू मानली जातात. ती फुलं वाहते तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. पारिजातक वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे. समुद्र मंथनातून निघालेले हे 13वे रत्न देवांचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. श्रीकृष्णांनी सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुलं हवी होती. सत्यभामेला तर अख्खा वृक्षच हवा होता. मग कृष्णाने हा वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. याशिवाय असं म्हटलं जातं, पारिजातकाखाली उभं राहून एखादी गोष्ट आपण मागितली तर पारिजातक ती इच्छासुद्धा पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्ष म्हणून पारिजातकाला ओळखतो जातं. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोळाला स्पर्श केला तरी तुमचा थकवा काढून हे झाड तुम्हाला उत्साह देतं असंही म्हटलं जातं. तर ज्यांच्याकडे पारिजातकाचं झाड असेल त्यांनी हा अनुभव नक्की घेऊन पहा आणि ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी योग्य वेळ पाहून पारिजातकाचं बी अवश्य लावा. झाड मिळत असेल अगदी छोटंसं रोपटं तर ते रोपटं तुम्ही आणा. तुमच्या तुळशीजवळ म्हणा किंवा घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला, वायव्य दिशेला वगैरे तुम्ही लावू शकता. कुंडीत लावलं तरीही चालतं, पण पारिजातक भरपूर वाढतो, तर मग त्यानुसार जर तुम्ही ते जमिनीत लावलं तर अजून चांगलं पद्धतीचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. जसं मी तुम्हाला व्हिडिओ सांगत होते माहिती, आपण विविध प्रकारच्या वृक्षांची पूजा करतो, त्याच पद्धतीने आपल्याला पारिजातक या वृक्षाची देखील पूजा करता येईल. आणि पारिजातकाच्या वृक्षाखाली आपण एकादशीला म्हणा किंवा भगवान श्रीकृष्णांची जेव्हा जयंती असते, कृष्ण जन्मांचा जो दिवस असतो किंवा रामनवमी असेल, यासारख्या दिवशी आपल्याला तिथे दिवासुद्धा लावता येईल. तर ज्यांच्याकडे पारिजातकाचं वृक्ष असेल तर नक्कीच ते सर्वजण खूप भाग्यवान आहेत. त्यांनी या वृक्षाची पूजा तर अवश्य करा, शिवाय त्या झाडाला आलेली जी काही फुलं असतात त्यांचा वापरसुद्धा देवपूजेमध्ये अवश्य करा. सत्यभामा आणि रुक्मिणी या श्रीकृष्णाच्या प्रमुख राण्या आहेत हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर पारिजातकाची आपण भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या प्रमुख राण्या या संबंधाची कथा ऐकूया. यातील रुक्मिणी म्हणजे आदिशक्ती आदिमायेचा अवतार असल्यामुळे तिच्यामध्ये दैवी गुण होते. तर सत्यभामा म्हणजे पूर्णपणे मानवी असते. मनुष्याच्या मनामध्ये उठणारे सारे विकार तिच्या मनामध्ये उठत असायचे. याचा फायदा घेऊन नारद मुनी कळ लावण्याचे काम तिला करायचे. ते एकदा सत्यभामेला एका पारिजातकाचे फूल आणून देतात.
त्या काळामध्ये हे फूल फक्त स्वर्ग लोकांमध्ये उपलब्ध होते. त्या फुलाचे अनुपम सौंदर्य आणि नारद मुनींनी केलेले त्याचे रसभरीत वर्णन ऐकून सत्यभामा त्या फुलावर इतकी लुब्ध होती आणि हे फूल आता तिला दररोज हवे असते असा हट्ट ती तिच्या पतीजवळ म्हणजे भगवान श्रीकृष्णांजवळ धरते. कृष्ण भगवान सुद्धा तिचा हट्ट पुरवण्यासाठी पारिजातकाचे एक रोप स्वर्गामधून मागवतात आणि सत्यभामेच्या महालाच्या कुंपणा शेजारी ते लावतात. ते झाड वाढताना पाहत असताना सत्यभामा प्रेमाने आणि अहंकाराने त्याच्याकडे पाहत असते. शेजारच्या महालात राहत असलेल्या आपल्या सवतीकडे म्हणजेच रुक्मिणीकडे हे झाड नाही आणि आपल्या पतीने म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी हे झाड तिला न देता खास आपल्यासाठी आणलं, आपल्यासाठी लावलं आणि त्यामुळे आपण वरचढ आहोत असा आभास तिला होत असतो आणि ती मनोमन सुखावत सुद्धा असते. त्याचा उल्लेख करून रुक्मिणीला सारखी सारखी ती डिवचत असते. पण रुक्मिणी तिच्याकडे लक्षच देत नाही, कारण ती खूप समजदार असते. झाड मोठं झाल्यावर त्याला कळ्यांचा बहार येतो, उद्या त्या उमलतील, आपण त्या फुलांचा गजरा करून तो आपल्या केश समारंभावर माळू आणि द्वारकेतल्या लोकांना दुष्प्राय असलेल्या म्हणजेच ते कुणालाच मिळणार नाही असं झाड होतं, तर हे वैभव आपण सगळ्यांना दाखवत मिरवू. ते पाहून रुक्मिणी चिडेल, आपल्यावर जळफळेल, तर आपल्याला सुद्धा किती मज्जा येईल. हे पाहताना असे कितीतरी प्रकारचे विचार करून ती सत्यभामा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून प्राजक्ताची फुलं वेचण्यासाठी ती अंगणामध्ये जाते आणि पाहते तर झाडावरची फुलं वाऱ्याने उडून शेजारी च्या रुक्मिणीच्या अंगणामध्ये पडत आहेत आणि ती बया शांतपणे त्याचा हार गुंफत बसली आहे. हार गुंफून झाल्यानंतर रुक्मिणीने तो हार कृष्णाला समर्पण करते. ते पाहून दिग्मूळ झालेली सत्यभामा स्वतःशीच म्हणते, बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी, हे काय होऊन बसले आहे. या अनपेक्षित गोष्टीचा तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. माझ्यावरची त्यांची प्रीती पट्टराणी जन ती जशी म्हणती, दुःख हे भरल्या संसारी, कृष्णाचे सर्वात जास्त तिच्यावरच प्रेम आहे अशी तिची समजूत असते. कृष्णाचे तिच्याबरोबर असलेले लागवी वागणे तिला सारखेच हेच दाखवत असते, पण लोकांच्या नजरेमध्ये मात्र ती दुसरी असते. रुक्मिणी हीच मुख्य पत्नी किंवा पटराणी, सगळा मान सन्मान नेहमी तिला मिळत असतो. हे मात्र सत्यभामेला अजिबात सहन होणारे नसते. हे दुःख तिला सारखे टोचतच असते. आजही पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्या अंगणात पडल्याचे पाहून सत्यभामा अत्यंत दुःखी होते. आणि आपण सुद्धा पाहतो, पारिजातकाची फुलं वजनाला इतकी हलकी असतात की झाड एकीकडे असतं आणि फुलं मात्र दुसरीकडे उडून पडलेली असतात. असेल काय नाटक यांचे, मज वेडीला फसवायचे, कपट का करती चक्रधारी. आणि हळूहळू तिच्या डोक्यामध्ये वेगळाच प्रकाश पडतो. धूर्त कृष्णाने हे मुद्दाम तर केले नसेल का, ते आपल्याशी कपटाने वागले असेल, असा संशय तिच्या मनामध्ये उत्पन्न होऊ लागतो. आणि बघा, संशय हा नेहमी चांगला करत नाही, तो वाईटाकडे आपल्याला नेत असतो. त्यामुळे संशय घेणं ही अतिशय चुकीची गोष्ट असते. आणि हळूहळू सत्यभामेला हे कसं कळतं हेही आपण ऐकूया. वारा काही जगासारखा तिचाच झाला पाठीराखा वाहतो, दौलत तिज सारी कृष्णावरचा राग हा केवळ संशयावरून आलेला आहे, हे आपण सत्यभामेच्या बाबतीत पाहिलं. पण वाऱ्याने केलेली कृतीसुद्धा दिसत आहे. तिच्या लहानशा जगातले सगळे प्रजननसुद्धा रुक्मिणीलाच अधिक मान देत आहे. त्याचप्रमाणे हा वारासुद्धा पक्षपाती झालेला आहे आणि आपल्या अंगणातील प्राजक्त पुष्पांची दौलतसुद्धा हा वारा खुशाल तिलाच बहाल करतो आहे. आणि हा आपल्यावर केवढा अन्याय आहे या विचाराने बिचारी सत्यभामा चिडून उठते, पण आपण त्याला काहीच करू शकत नाही. ही निराशेची, असहाय्यतेची भावना तिच्या मनाला ग्रासून टाकते. बघा, संशय कधीही वाईट असतो आणि संशय हा आपल्याला वाईटाकडे किंवा लयास घेऊन जातो. त्यामुळे संशय घेणं चुकीचं आहे. आपण कोणत्याही गोष्टीची खातरजमा ही करून घेतली पाहिजे. अर्थातच कृष्णांच्या भरपूर साऱ्या पटराण्या होत्या, पण त्यांनी त्यांच्याशी लग्न केलं याचा अर्थ असं नव्हतं की त्यांचं एकाच राणीवर प्रेम आहे. आता या धार्मिक कथा आहे आणि त्याच्यामध्ये अनेक राण्यांशी केलेलं लग्न यासाठी वेगवेगळी कारणंसुद्धा असू शकतात. जितका आपण जास्त खोलवर अभ्यास करू तितका आपल्याला ते अजून चांगल्या पद्धतीने कळू शकतं. मात्र सत्यभामेला सुद्धा याची जाणीव व्हावी हेच कृष्ण यामागचं हे वागणं होतं. मंडळी, आपल्या आधीच्या पिढीपेक्षा किंवा जुन्या पिढीपेक्षा नवीन पिढी ही किती चंचल आहे हे आपल्याला सर्वांना दिसतच आहे. आणि ही नवीन पिढी कोणत्याही प्रकारचं ध्यान घ्यायला अजिबातच तयार नाही. त्यामुळे रामायण असेल किंवा महाभारत असेल या सर्व काल्पनिक कथा आहे किंवा हे सगळं थोटान असल्याचं ती मानते आणि या महाकाव्यांचा उपहाससुद्धा करते. यासाठी अर्थात ब्रिटिशांनी भारतात रुजवलेली मेकेलो शिक्षण पद्धतीसुद्धा तेवढीच जबाबदार आहे, यामध्ये मात्र काही शंका नाही. पण रामायण आणि महाभारतातील कथानिकांशी जुळणारे अनेक पुरावे आजही आढळून येतात. रामायण आणि महाभारत या काल्पनिक कथा नाहीत हे त्या सिद्ध करतात. या पृथ्वीवर आजही अनेक असे पुरावे आढळून येतात जे राम असतील किंवा कृष्ण असतील यांच्यासारख्या आपल्या पुराण पुरुषांच्या पराक्रमाची आठवण आपल्याला करून देत असतात. यापैकी एक म्हणजे उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यातील किंतूर या गावी आढळून येणारा पारिजातकाचा भव्य असा वृक्ष. पावसाळा जवळ आला की प्राजक्ताचे झाड फुलांनी डौरून जातं. रात्री प्राजक्ताची फुलं उमलतात. पहाट होईपर्यंत झाडाच्या अवतीभोवती प्राजक्ताच्या फुलांचा सळा पडलेला दिसतो. त्या फुलांच्या सुवासाने मनसुद्धा हरकून जातं. पांढरी सामान्यपणे 5 पाकळ्या असलेली लाल देठांची फुलं खूप नाजूक असतात. इतकी सुंदर आणि इतकी नाजूक फुलं दुसऱ्या कुठल्याही झाडाची बहुधा नक्कीच नसतील. प्राजक्ताला पारिजातक किंवा पारिजातकला प्राजक्त असेही म्हटलं जातं. या फुलांच्या देखणेपणाकडे आणि नाजूकपणावरून आपल्याला अगदी नाजूक आणि देखण्या मुलीला प्राजक्ताची उपमा दिली जाते हेही लक्षात येतं. आणि भरपूर मुलींची नावसुद्धा प्राजक्ता असतील. जर तुमच्यापैकी कुणाचं नाव प्राजक्ता असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मंडळी, या व्हिडिओत मी तुम्हाला पारिजातकाच्या झाडाचे महत्त्व असेल, पौराणिक कथा असतील यांचा संदर्भ देऊन सर्व काही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला.
तुमचे जर या विषयावर काही प्रश्न असतील किंवा वेगवेगळ्या धार्मिक विषयांवर जे काही प्रश्न तुम्हाला पडतात तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मांडू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी, माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या स्वामी भक्ती या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.